जमिनीची नोंद धरण्यावरून महसूल यंत्रणेकडून झालेल्या त्रासाला वैतागून मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वरच्या युवा शेतकरी समाधान मोठे याने आत्महत्येचा प्रयत्न केला. युवक शेतकऱ्याने तलाठी व मंडळ अधिकाऱ्याचे नाव व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवत मंगळवेढ्यातील तहसील कार्यालयात अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने महसूलच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही घटना टळली. याबाबत सविस्तर हकीकत अशी, नंदेश्वर येथील समाधान मोटे या शेतकऱ्याच्या खरेदीची नोंद महसूल यंत्रणांकडून रद्द करण्यात आली. ज्या कारणास्तव दुरुस्ती शेतकऱ्याने करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर त्या संदर्भातील नोंद घेण्यास तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यावरून संबंधित शेतकऱ्याने गुरुवारी दुपारी मंगळवेढा तहसील कार्यालयात अंगावर ज्वलंत पदार्थ ओतून पेटवून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु महसूलमधल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्दैवी घटना टळली. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या त्रासाला तलाठी व मंडळ अधिकारी जबाबदार असून आपण त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवून आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेनंतर यामध्ये दोषी कोण आहे याबाबत प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी या निमित्ताने केली जात आहे.